कृष्ण हरी, अं, आता तुम्ही पंढरीच्या वाटेवर चाललाय, कसं वाटतंय, काय प्रवास, कुठून आलाय, तुमच्या दिंडीचं नाव?
रामकृष्ण हरी. आम्ही केदारेश्वर दिंडी कोरेगाववरून आलोय. आमच्या दिंडीचं नाव केदारेश्वर, कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आता पंढरपूर अं, अगदी जवळ आहे, साठ सत्तर किलोमीटर आहे.
रमण.
कसा अनुभव आहे? तुम्ही गाणे गात विठ्ठल नामाचा गजर करताय.
अनुभव म्हणजे आम्हाला गाताना काहीच वाटत नाही. एकदम कसं जातोय, कसं देव आम्हाला नेतोय, आम्हाला काहीच कळत नाही. आम्हाला खूप आतुरता जडलेली असते ह्या गायनाचे, गायनाची म्हणा. इतर वारकरी आमच्या सोबत असतात आणि आमची दिंडी एकदम मुक्त दिंडी असल्यागत हसत खेळत आम्ही कधी पोहोचतो ते आम्हाला जाणवत सुद्धा नाही.
आता अं, तुमच्या सगळ्यात एक अभंग किंवा गाणं
अभंग.
किंवा एक तुम्हाला आवडतं.
हम्म.
मगाशी काय म्हटलं?
लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची,
लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची.
संता मजवरी कृपा बहुतांची, मजवरी कृपा बहुतांची, लाडके लेक
लाडकी संतांची,
लाडके लेक मी संताची, लाडके लेक मी संताची. बोध मुराळे शृंगारेला, बोध मुराळे शृंगारेला, बोध मुराळे
शृंगारीला, बोध मुरारी शृंगारीला,
आ बोध मुराळे शृंगारेला, चौऱ्याऐंशीचा शिक्का दिला, चौऱ्याऐंशीचा शिक्का दिला, मजवरी कृपा बहुतांची, मजवरी कृपा बहुतांची, लाडके
लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, लाडकी
लेक मी संत लेक मी संतांची, लेक मी संतांची.
संता.
तुमचं नाव काय, कसा अनुभव आहे आणि तुम्ही तुमच्या वारीत केदारेश्वर म्हणजे अक्षात शंकराचा अवतार आहे, कसं वाटतंय पंढरपूर?
हा, माझे नाव आशा नवनाथ साळुंके. आम्ही केदारेश्वरी दिंडीतून, हा पंचकृषी दिंडी सोहळा यातून आले. चालताना काहीच त्रास होत नाहीये. कधी पोचतो मुक्कामावरती, काय होतंय कळतच नाही. हसत खेळत जातोय.
किती वर्ष आहे?